नमस्कार, मी उज्ज्वला ज्ञानेश्वर शिरसाट, गाव सैदापूर, विद्यानगरमध्ये मी राहते. आता माझ्या कामाची सुरुवात मी कुठून करू असंच मला वाटतंय, कारण मी कुठं काम केलं नाही, सगळ्याच ठिकाणी मी काम करते. म्हणजे विधवा महिला असतील त्यांच्यासाठी मी काम करते की विधवा महिलांना समाजात कशी वागणूक दिली गेली पाहिजे. आता आता थोडं बरं आहे, पण पहिले तरी महिलांना खूपच म्हणजे बेकार काम होतं विधवा महिलांचं, की त्यांना घरातनं बाहेर पडणंच मुश्किल होतं. पण आम्ही, मी सचना माळी, आम्ही गावोगावी जाऊन घरातल्या लोकांना समजून की ह्या महिलांच्या पाठीमागे तुम्ही कशा प्रकारे उभं राहिलं पाहिजे, त्यांना सपोर्ट कसा केला पाहिजे. कारण एक तर ती बिचारी नवरा गेल्यामुळे ती फारच आधीच टेन्शन मध्ये असते, पुढे काय होईल.
थकली,
मुलं असली तर मग अजून खूपच जास्त, की मुलांचं पुढे कसं होईल भविष्य. घरची परिस्थिती ठीक असते, पण घरातली लोक तरी त्या महिलेकडे व्यवस्थित बघत नाही, कारण ती एक नवरा नसलेलीच बाई त्यांच्या पुढे असते ना, तिला कसं वेगळंच बघितलं जातं.
सपोर्ट करत नाही. बरोबर.
मग आम्ही असं घरोघरी जाऊन त्यांना समजून सांगणं की ह्या महिलेला सपोर्ट करा, तिला बाहेर काढा, आधी घरातनं बाहेर काढा. आणि असा प्रसंग कुठं कुठं असतो की आता नवरा मेलाय, मी तिथं सरळ सांगते, याच्या पुढे तू मंगळसूत्र काढायचं नाही, लांब मंगळसूत्र घालायचं पण मंगळसूत्र काढायचं नाही, कुंकू पुसायचं नाही, आम्ही पुसू पण देत नाही. आणि बांगड्या सुद्धा फोडायचा तो प्रकार बंद केला बऱ्यापैकी.
येत
हा एक माझं कार्य ही आहे की मी जातेच, पुढेच जाते, तिथं घाबरत नाही मी, कुठे असू दे.
अरे वा, मस्त.
म्हणजे ड्रेस ड्रेसिंग म्हणजे काय म्हणतात ना, एकदम डॅशिंग मध्येच जायचं, कुठं अन्याय होत असेल तिथं वाचा फोडायची.
अगदी बरोबर आहे.
हा, तर गावात पण काय असू दे, स्वच्छता मोहीम असू दे, कुठं कुणाला कुठं काही न्याय मिळत नाही तिथं जायचं, तो न्याय मिळूनच द्यायचा.
बरोबर.
असं काम माझं आहे.
ओके. आता तुम्ही बोलला की मगाशी की उमेदमधून पण तुम्ही चांगलं काम करताय, त्याबद्दल पण थोडस वर्णन केलं.
हो हो, माझं जे मी आता काम करते ते महाराष्ट्र राज्य जीवन ज्योती उमेद अभियान, यात आमचे बचत समूह असतात. म्हणजे दहा बायकांचे बचत समूह तयार करायचे आणि त्या महिलांना उमेदमध्ये आले की आमचा ग्रामसंघ एक असतो आणि ग्रामसंघाला ग्रामसंघ प्रभाग संघाला जोडलेले असतात. असे आमचे तीन प्रकार आहेत, संघ, समूह, ग्रामसंघ, प्रभाग संघ. तर मी आधी समूहात आली, समूहात माझं काम होतं म्हणून मला ग्रामसंघाचं सुद्धा अध्यक्ष केलं गेलं आणि ग्रामसंघामध्ये माझं काम चांगलं होतं म्हणून प्रभाग संघाचं सुद्धा मला सचिवपद मिळालं.
अरे वा.
तर हे कार्य करत असताना गावातल्या म्हणजे अगदी वंचित कुटुंबातल्या महिला बचत गटात असतात, त्यांना म्हणजे काही सपोर्ट नसतो, घरात पैशांची चणचण असते, अशा महिलांना आम्ही गटात आणतो.
हम्म. हम्म.
आणि गटाच्या मार्फत शासनाचे जे आमचे आता उपक्रम आहेत त्यातनं आम्ही बँकेतनं कर्ज म्हणा, आमच्या ग्रामसंघातनं, आमच्या प्रभाग संघातनं कर्ज मिळवून आम्ही त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करतो.
हम्म.
त्याच्यामुळे महिला आमच्या आता स्वतःचा व्यवसाय करू लागले आणि बऱ्यापैकी त्यांची परिस्थिती आता सुधारली. तर महिला पण आता आम्हाला चांगले सपोर्ट, आम्हीच आता बघा या नवरात्रीत त्यांना आम्ही नवदुर्गा आमच्या निवडल्या, त्यात आमच्या गव्हाणे ताई सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा आम्ही त्यांचा पण सत्कार केला, छान त्या करायला लागल्या आहेत. आमचा सपोर्ट होताच त्यांना आमच्या उमेदचा, आणि हे कार्य माझं अखंड चालूच राहील.
आता तुम्ही किती महिलांना सक्षम बनवलात ह्या बचत गटामधून?
आमच्या सैदापुरात आता ऐंशी समूह आहेत मॅडम.
ओके.
हो, ऐंशी समूहात प्रत्येक समूहात दहा महिला असतात.
हम्म.
आणि आमच्या लखपती दिदी सुद्धा आम्ही केले आहेत. आमच्या लखपती दिदी मुख्यमंत्र्यांना भेटून आले आणि बऱ्यापैकी म्हणजे पन्नास टक्के तर आमच्या महिला स्वतःचा व्यवसाय करतात आणि हा सपोर्ट माझा त्यांना असतो.
अरे वा. हम्म हम्म.
आणि उमेदची आमची सगळीच टीम, आमचे माननीय निलेश पवार सर आमचे कराड तालुक्याचे व्यवस्थापक, ते आमच्या समन्वयक कुंभार मॅडम यांचा पण आम्हाला सपोर्ट असतो. आमच्या कस्तुरी प्रभाग संघाचे आमच्या अध्यक्ष त्यांचा पण सपोर्ट असतो. म्हणजे आमची उमेदची पूर्ण टीम, आम्ही सर्व मिळून हे कार्य करत असतो.
हम्म हम्म. ओके.
आणि घरातच समाजकार्याचा वारसा होता, वडील पण आमचे असे समाजकार्य होते, त्याच्यामुळे हे माझ्या हातून आपसूक झालं.
तर
हे काय मला कोणी सांगितलं नाही तुम्ही यात या किंवा हे करा.
बरोबर.
छोटासा माझा व्यवसाय पण आहे माझा स्वतःचा, मी पापड वगैरे म्हणजे घरी घरासाठी बनवत होती, पण अशाच मैत्रिणी घरी आल्या की माझ्या हातचं ते पापड वगैरे खाल्ले की तू छान बनवते, मला पण बनवून दे, अशातनच माझा व्यवसाय वाढला आणि तो पण माझा व्यवसाय उन्हाळी कामं दरवर्षी दहा वर्षापासून मी इथं आल्यापासून करते.
हम्म. वाढला हळूहळू. खूप छान. आता हे जे आहे ना, ते उन्हाळीची कामं असतील, ते बचत गटाचं असेल, हे समाजकार्य असेल, हे तिन्ही कामं करत असताना आणि पर पण घर संसार पण सांभाळताना कसं तुम्हाला मिळतं जुळतं होतं? कसं व्यापतं तुम्ही मॅनेज?
मिळतं जुळतं होतं म्हणजे थोडंसं डगमगतं हे. मुली मुलींना पण मी म्हणजे मुली होत्या माझ्या, मुली आता जॉबला आहेत, मुलींना पण मी शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, संस्कार दिले. आणि मिस्टरांचा मला जास्त सपोर्ट आहे. आमचे मिस्टर जर नसते तर खरं मी हे झाले नसते.
सपोर्ट नसतं.
शिक्षक आहेत मिस्टर माझे आणि त्यांचा मला जास्त सपोर्ट आहे. ते कधीही म्हणत नाही तू कुठं जाते काय करते, आणि त्यांना पण विश्वास आहे चुकीचंही काय करणार नाही, करल तर चांगलंच करणार. आणि त्याच्यामुळे होत आहे, म्हणजे इकडे तिकडे होत आहे थोडं, पण सांभाळून घेतात.
सांभाळून घेत. अ, तुम्ही खूप उत्साहपूर्वक सगळ्या गोष्टीमध्ये काम करता. तर अ, या असंच की जे शिकलेले लोक म्हणजे लेडीज महिला असतात, पण त्या आत्मविश्वासाने खचलेल्या असतात की मी करू शकत नाही हे किंवा माझं क्षेत्र वेगळं. कसं आहे, वेळ पडेल तसं जे काम होईल ते म्हणजे करावं लागतं. असं एक क्षेत्र नाही की आपण तिथं सक्सेसफुल होणार नाही, पाय ठेवणार की हो, नक्कीच यशस्वी होणार. तर तुमचा संदेश काय असेल की महिलांना सक्सेस म्हणजे एखादा व्यवसाय चालू करून तो चालवण्यासाठी असेल किंवा म्हणजे आपली एक चांगली ओळख समाजात निर्माण करण्यासाठी?
हो, म्हणजे सुशिक्षित महिलांचं कसं असतंय, खरं तर बऱ्याच महिलांना घरातूनच सपोर्ट नसतो. त्यांना वाटतंय आपण करावं असं, पण घरातलीच लोक सपोर्ट देत नाहीत. आता मला कसं सपोर्ट होता, माझे मिस्टर कधीच म्हटले नाही तू कशाला हे पापड बिपड करते, तुला काय कमी आहे, मी लाखभर रुपये कमवतो.
हम्म.
पण तसं ते कधी म्हटले नाही, तुला आवड आहे ना, तुझी आवड आहे ना ती तू कर, माझा त्याला विरोध नाही.
कर. बरोबर. हम्म.
तर महिलांनी खरं तर हा एक आदर्श ठेवला पाहिजे. आपल्या अंगात जी कला आहे ती कुठलीही असू दे, कुणाला गाणं छान गाता येत असेल, कुणाला म्हणजे आवड असतेच महिलांना, प्रत्येक महिलांना असते, त्यांनी ती आवड जपावी आणि पुढे यावं, हाच माझा एक संदेश आहे प्रत्येक महिलेने.
हम्म. प्रत्येकाची असते असते. हम्म. ठीक आहे. तर खरंच.
आणि एक मॅडम मला सांगायचंय, ह्या कामामुळे माझं खूप कौतुक झालं बरं का, मला पुरस्कार पण भरपूर मिळाले आणि भरपूर माझं म्हणजे हे केलं, लोकांनी कौतुक केलं, सन्मान केला.
अरे वा वा.
पण आज तुमची टीम, तुमची नवउमेदची टीम आज नवदुर्ग्याच्या निमित्तानं माझ्या घरी आली, हेच माझ्यासाठी मला तर असं भरून आलं की नवदुर्गेचा आज सन्मान मला मिळाला.
<laughs>
आज तुम्ही आला, तुमच्या टीम सगळे आले, त्याबद्दल तुमचं पण आभार आणि धन्यवाद.